हॅलो मित्रांनो, आज आपण बघणार आहोत श्री खंडोबा यांचे मंदिर. हे खंडोबाचं मंदिर आहे नळदुर्ग या गावात. नळदुर्ग हे गाव मुंबई हैदराबाद या मार्गावर बसलेलं हे नळदुर्ग गाव आहे. जुनं गाव आहे आणि खंडोबाचं मंदिर जे आहे ते फार पौराणिक आणि जुनं मंदिर आहे. आणि आपण बघू शकता मित्रांनो, या मंदिराकडे जाणारा मार्ग जो रस्ता आहे तो नवीन बनवण्यात आला आहे, कॉन्क्रीट रोड. तरी आपण डायरेक्ट या मंदिराच्या बाहेर आपली 4 व्हीलर, 2 व्हीलर किंवा मोठे कोणतीही गाड्या असतील ते तुम्ही घेऊन जाऊ शकता. तुम्ही बघू शकता मित्रांनो, मंदिर फार सुंदर आहे. आणि आता सध्या जत्रा चालू असल्या कारणाने इथे फार तुम्हाला गर्दी दिसेल, पण जत्रा ज्यावेळेस नसते त्यावेळेस इथं फार मोकळं मोकळं असतं, म्हणजे गर्दी नसल्यामुळे मंदिर फार छान दिसतं. आणि तुम्ही बघू शकता मित्रांनो, मंदिराची साफसफाई इथले जे स्थानिक लोक आहेत ते सर्व जण मिळून या मंदिराची साफसफाई करतात. आणि विशेष करून हे मंदिर जे पौराणिक मंदिर आहे, इथे श्री खंडोबा आणि देवी बानू यांचं लग्न याच मंदिरामध्ये झालं आहे. आणि हे लग्न सोहळा इथले नळदुर्गचे राजे म्हणजे नळराजा यांनी या दोघांचं लग्न सोहळा इथेच संपन्न केले. पौराणिक मंदिर आहे आणि विशेष करून तुम्ही डायरेक्ट जाऊन देवाचं दर्शन करू शकता. इथे तुम्हाला कोणीही अडवणार नाही. आणि बसण्यासाठी छान ग्राउंड आहे, तुम्ही बसू शकता, मंदिरामध्ये ध्यान लावू शकता.
अशा प्रकारे हा मंदिर आहे. आणि तुम्ही जर थोडंसं जर पुढचं व्हिडिओ बघाल, थोडंसं पुढचं, तर तुम्हाला अजून एक मंदिर बघायला मिळेल. ते पण जुनंच आहे, पण निजाम सरकारच्या वेळेस इथे काय जे प्रकार घडायचं नव्हतं ते घडलं असल्यामुळं जुन्या मंदिराचे जे देव आहे तिथून त्यांना स्थलांतर म्हणजे त्या देवाला तिथून उचलून नवीन मंदिरामध्ये स्थापित म्हणजे ठेवण्यात आले. तेच हा मंदिर. आणि त्यामुळे हे दोन्ही मंदिर पौराणिक आहे. तुम्ही एकदा तरी येऊन या दोन्ही मंदिराचे व खंडोबाचे दर्शन तुम्ही करू शकता. तरी आमच्या चॅनलला मित्रांनो सबस्क्राईब, लाईक आणि शेअर अवश्य करा. विशेष करून कमेंट अवश्य करा मित्रांनो, म्हणजे मला कळेल की व्हिडिओमध्ये काय दुरुस्त करावं लागेल किंवा माझ्या बोलण्याची पद्धत जी आहे ती चूक आहे का बरोबर आहे ते पण मला समजेल. अशा प्रकारे मी नवीन नवीन व्हिडिओ जे व्हिडिओ आहेत ते पौराणिक मंदिराचे व्हिडिओ काढून मी आपल्यासमोर पेश करण्याचा प्रयत्न करेन. तरी मित्रांनो मला रजा द्या. माझ्या चॅनल सबस्क्राईब, लाईक अवश्य करा.